नमस्कार मंडळी, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्र हो. आज बघणार आहोत आपण राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार यावर आधारित असणारे महत्त्वपूर्ण असे काही प्रश्न. तर चला आपण नंतर या ठिकाणी जास्त टाइम वेस्ट न करता आपण या प्रश्नाला सुरुवात करूया. एक तुम्हाला नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर हा चॅनल तुम्ही सर्वप्रथम वेळेस पाहत असाल तर या चॅनलला एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा प्रश्नांचा लाभ येत असेल. ठीक आहे. सन 2017चा 64वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा मान कोणत्या चित्रपटास मिळाला आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे तिरू, पर्याय क्रमांक 2 आहे हँडी लेटर, पर्याय क्रमांक 3 आहे कासव आणि पर्याय क्रमांक 4 आहे दस क्रिया. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दसक्रिया. ओके, दसक्रिया या चित्रपटाला 64वा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे 2017मध्ये मित्र. ओके, हे चालू घडामोडीचा प्रश्न जरी असला मित्र हो तर आपला ऑप्शन क्रमांकानुसार या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर पाहावं लागते. ठीक आहे. त्याच्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, सन 2017चा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळालेला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक कोण आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे राजेश मापुसकर, पर्याय क्रमांक 2 आहे संजय जाधव, पर्याय क्रमांक 2 संजय जाधव, पर्याय क्रमांक 30 आशुतोष गोवारीकर आणि पर्याय क्रमांक 4 आहे संजय नार्वेकर. तर मित्र या प्रश्नाचं उत्तर आहे राजेश मापुसकर यांना 2017चा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाले, दिग्दर्शक आहेत मित्र. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया तिसरा, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 2016 कोणत्या मराठी चित्रपटास सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार म्हणून मिळाला आहे? तर कोणता चित्रपट आहे? पर्याय क्रमांक 1 आहे कोर्ट, पर्याय क्रमांक 2 आहे कासव, पर्याय क्रमांक 3 आहे देऊळ, पर्याय क्रमांक 4 आहे सैराट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्र हो कासव या चित्रपटामध्ये 2016मध्ये सर्वोत्कृष्ट पुरस्कार म्हणून या चित्रपटांना मिळाला आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, सन 2017मध्ये जाहीर झालेल्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात खालीलपैकी कोणास सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे? कोणत्या हिरोईन पाहूया. याच्यामध्ये पर्याय क्रमांक 1 आहे झायरा वसीम, पर्याय क्रमांक 2 आहे वहिदा शेख, पर्याय क्रमांक 3 आहे झरीना सय्यद आणि पर्याय क्रमांक 4 आहे परवीन सुलताना. तर या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे झायरा वसीम यांना 2017मध्ये जे जाहीर झालेला चित्रपट आहे त्या चित्रपटाचं सर्व उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री म्हणून पुरस्कार मिळाला होता. नंतरचा प्रश्न आहे पाचवा, 64व्या नॅशनल फिल्म अवॉर्डमध्ये अक्षय कुमार यास कोणत्या चित्रपटासाठी बेस्ट ॲक्टर म्हणून गौरविण्यात आले आहे? ओके, तर पर्याय क्रमांक 1 आहे रुस्तमा, पर्याय क्रमांक 2 आहे एअरलिफ्ट, पर्याय क्रमांक 3 आहे बेबी, पर्याय क्रमांक 4 आहे स्पेशल सर्व्हिस. तर या प्रश्नाचं उत्तर आहे योग्य रुस्तमा या 64व्या नॅशनल फिल्म अवॉर्डमध्ये अक्षय कुमार यांना बेस्ट ॲक्टर म्हणून गौरवण्यात आले होते. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे सहावा, राष्ट्रीय पुरस्कर्ता विजेता या वर्षाचा सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून कोणाला भेटला होता? एक आहे कासव, दुसरा आहे काकस्पर्श, सैराट या भोंगा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भोंगा या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार विजेता म्हणून सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून भेटला होता. त्याच्यानंतर सातवा प्रश्न आहे, आपण सातवा प्रश्न खाली पाहूया. 64व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सर्वोत्कृष्ट अभिनेता कोणास मिळाला आहे? नंबर 1 पर्याय क्रमांक 1 आहे कमल हसन, पर्याय क्रमांक 2 आहे अमिताभ बच्चन, पर्याय क्रमांक 3 आहे शाहरुख खान, पर्याय क्रमांक 4 आहे आमिर खान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चन यांना 63व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराचं म्हणून गौरवण्यात आलेले होते मित्रो. 63व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये कोणत्या चित्रपटास सुवर्ण कमळ मिळाले होते? पर्याय क्रमांक 1 आहे बाजीराव मस्तानी, पर्याय क्रमांक 2 आहे बाहुबली, पर्याय क्रमांक 3 आहे कोटे, पर्याय क्रमांक 4 आहे सीप ऑफ थिसीज. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो बाहुबली या चित्रपटाला सुवर्ण कमळ म्हणून मिळाले होते. 61व्या राष्ट्रीय चित्रपट सोहळ्यात सर्वाधिक लोकप्रिय चित्रपटाचा पुरस्कार मिळालेल्या भाग मिल्खा भाग या चित्रपटांचे दिग्दर्शक कोण केले? पर्याय क्रमांक 1 आहे बोनी कपूर, पर्याय क्रमांक 2 आहे राजेश मेहरा, पर्याय क्रमांक 3 आहे फरहा खान अख्तर आणि पर्याय क्रमांक 4 आहे अभिनव कश्यप. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्र हो फराह खान अख्तर.
यांना म्हणजे भाग मिल्खा भाग या चित्रपटाचे डायरेक्टर, दिग्दर्शक म्हणून पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 10वा, उत्कृष्ट अभिनेत्यांचा 64व्या राष्ट्रीय फिल्म पुरस्कार कोणाला मिळाला आहे? अजय देवगण, आमिर खान, अक्षय कुमार या मनोज वाजपेयी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अक्षय कुमार यांना. नंतरचा 11वा प्रश्न आहे, नुकत्याच जाहीर झालेल्या राष्ट्रीय पुरस्कारामध्ये सुवर्ण कमळ विजेता चित्रपट. पर्याय क्रमांक 1 आहे सुलतान, पर्याय क्रमांक 2 आहे बाहुबली, पर्याय क्रमांक 3 आहे कासव आणि पर्याय क्रमांक 4 आहे मराकर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्र हो मराकर यांना राष्ट्रीय पुरस्काराचे सुवर्ण कमळ विजेता म्हणून चित्रपट घोषित केला. त्यानंतरचा प्रश्न आहे 12वा, 2015चा राष्ट्रीय फिल्म पुरस्कार कोणत्या अभिनेत्यास मिळाला आहे? पर्याय क्रमांक 1 आहे प्रियंका चोप्रा, पर्याय क्रमांक 2 आहे विद्या बालन, पर्याय क्रमांक 3 आहे कॅटरीना कैफ आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. तर 2015चा जे राष्ट्रीय फिल्म पुरस्कार जे अभिनेत्री आहे त्या यापैकी कोणालाही भेटलेला नाही मित्र हो. आपल्याला जे योग्य आहे ते सांगा तसे ठीक आहे. तर त्याच्यानंतरचा आहे प्रश्न, वर्ष 2018 साली सर्वश्रेष्ठ अभिनेत्यांचा राष्ट्रीय पुरस्कार कोणत्या अभिनेत्याला मिळाला? एक आहे अनिल कपूर, 2 आहे फराह खान, तिसरा रणबीर कपूर आणि शाहरुख खान. यापैकी मित्र हो इरफान खान यांना 2018 साली सर्वश्रेष्ठ अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे मित्र. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही नवनवीन जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट नक्की करा मित्र. ठीक आहे, धन्यवाद.